झाडे जगवा झाडे वाचवा या योजनेला हरताळ फसवणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
झाडे जगवा झाडे वाचवा या योजनेला हरताळ फासणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. झालीच पाहिजे.
अवैध वृक्षतोड प्रकरणात कारवाई.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झाडे जगवा झाडे वाचवा या योजनेला हरताळ फासणाऱ्या
जिल्हाधिकारी कार्यालयातील सागवानाचे झाड तोडल्याच्या निषेधार्थ वृक्षप्रेमींकडून श्रद्धांजली अर्पण. वृक्षतोडीकडे जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष. जिल्हाधिकारी कार्यालयातील सागवानाचे झाड तोडले निषेधार्थ वृक्ष- वृक्षप्रेमींकडून श्रद्धांजली अर्पण. संपूर्ण मराठवाड्यात बीड जिल्ह्यात दोन पॉईंट चार इतके कमी वनक्षेत्र असून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी तेहतीस टक्के वनक्षेत्र अपेक्षित आहे. वनक्षेत्र कमी असल्याने बीड जिल्ह्यात वारंवार दुष्काळाचे संकट येत आहे. वनक्षेत्र आणि हरित क्षेत्र वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन ठोस भूमिका घेत नसल्याचे दिसून येते. नगर रोड येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील संरक्षण भिंतीच्या आतील रस्ता कामास कोणताही अडथळा न करणाऱ्या पंधरा वर्ष वयोमान असणाऱ्या सागवानाच्या झाडाची काल दिनांक सात जुलै रविवार रोजी आर्थिक लाभापोटी कत्तल करण्यात आली. शासकीय कार्यालयाच्या जिल्हाधिकारी नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, वन विभाग आदी विभागाची परवानगी न घेताच वृक्षतोड करण्यात आली असून संबंधित प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात यावेत यासाठी वृक्षतोड प्रकरणात कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे, शेख युनुस, रामनाथ खोड, शेख मुबीन, शेख मुस्तफा यांनी निष्क्रिय जिल्हा प्रशासनाला श्रद्धांजली अर्पण करत निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांना निवेदन देण्यात आले. याचवेळी वृक्षतोड करून आंदोलनकर्ते यांच्या निवारा हिरावून घेणाऱ्या जिल्हा प्रशासनाने निवारा शेड उपलब्ध करून देण्यात यावे अशी मागणी देखील करण्यात आली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
बीड जिल्ह्यामध्ये केवळ अडीच टक्के वनक्षेत्र असताना आणि पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी तेहतीस टक्के वनक्षेत्र अपेक्षित आहे. बीड जिल्ह्यामध्ये वारंवार जे दुष्काळाचं संकट येत आहे ते बीड जिल्ह्यामध्ये वनक्षेत्र कमी असल्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये कोट्यावधींचा निधी खर्च करण्यात येतो. मात्र जर आपण पाहिलं तर झाडे वाचवा आणि झाडे जगवा ही योजना जी आहे शासनाच्या याच्या मुळावर आहे. कारण की पाहिलं आपण तर बीड जिल्हाधिकारी कार्यालयातली झाडं सुरक्षित नाही आहे. कारण नसताना जी अनावश्यक झाडे आहेत, रस्ता रुंदीकरण याच्या नावाखाली यापूर्वीही नगर रोडवर शासकीय कार्यालयाच्या आवारातली बरीच झाडं तोडलेली आहेत. मात्र या ठिकाणी आपण पाहिलं जे सागवानाचे झाड आहे काल तोडलेलं ते केवळ आर्थिक फायद्यापोटी आणि याला कुठल्याही विभागाची परवानगी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं, सीओंना विचारलं, बांधकाम विभाग यांना विचारलं. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की संबंधित प्रकरणामध्ये गुन्हे नोंद व्हायला पाहिजेत. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यासमोर न्याय मागण्यासाठी वेगवेगळे आंदोलनकर्ते येतात आणि त्या आंदोलनकर्त्यांचा निवारा ह्या प्रशासनाने हिरावून घेतला आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की जिल्हा प्रशासनाने या आंदोलनकर्त्यांसाठी निवारा शेड उपलब्ध करून देण्यात यावं. यासाठी आज बीड जिल्ह्यामध्ये प्रशासन शिल्लक आहे का नाही, एक मृतप्राय किंवा त्याला आपण म्हणतो की मृतप्राय जिल्हा प्रशासनाचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर जिल्हा प्रशासनाला श्रद्धांजली अर्पण करत आहोत.